नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत असणार. तर बघा, मी आज तुमच्यासाठी काहीतरी वेगळी अशी रेसिपी आणली आहे. ही रेसिपी आहे उपवासासाठी. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या फोनमध्ये सेव्ह करून ठेवा, नाहीतर तुम्हाला ही रेसिपी कुठं मिळणार नाही. तर आज मी तुमच्यासाठी उपवासाची कढी बनवणार आहे. तर बघू शकता तुम्ही, मी इथं साहित्य घेतलं आहे, मीठ घेतलं आहे, मिरची पावडर घेतली, साखर घेतली, जिरं घेतलं आहे, एक वाटी ताक आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कशी वाटली. तर रेसिपीला आपण सुरुवात करू. तर बघा, मी एक पातेलं घेतलं आहे, पातेल्यामध्ये तेल टाकलं आहे. तेलाला आपल्याला चांगलं तापू द्यायचं आहे. तेल तापल्यावर आपल्याला त्यात जिरं टाकायचं आहे. जिऱ्याला आहे ना व्यवस्थित फोडणी म्हणजेच ते कडकडू द्यायचं आहे. तर त्यामध्ये मी आता जे शेंगदाण्याचं कूट होतं ना ते टाकून घेतलं आहे. हे ना ढवळत राहायचं, नाही तर कसं आहे ते खाली लवकर लागलं जातं. तर त्यामध्ये ना मिरची पावडर आणि मीठ टाकून घेतलं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित असं हलवत राहायचं आहे. त्यामध्येच आपण साखर पण टाकून घेणार आहोत. साखर टाकल्यामुळेच या कढीला उत्तम चव येते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला नसेल आवडत कढी तर ते पण तुम्ही मला सांगू शकतात. तर ही रेसिपी ना आमच्या फॅमिलीमध्ये सर्वांना आवडते. जे कोणी साबुदाणा खात नव्हते ना ते पण या कढीमुळे साबुदाणा खायला लागले. तुम्ही पण करा नक्की आणि मला सांगा. मी तुमच्या कमेंटची वेट करत आहे. आणि नवीन असाल ना चॅनलला तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक कमेंट करा आणि व्हिडिओला नक्की शेअर करा. तुमच्या रिलेटिव्हमध्ये, तुमच्या फॅमिलीमध्ये कोणालाही पण सपोर्ट करा, कारण की अशा नवीन नवीन रेसिपी ना लवकर बघायला मिळत नाही. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच सेव्ह करा, तुमच्या घरात सर्वांना ही रेसिपी आवडणार. तर बघा, मी आता हे व्यवस्थित असं हलवून घेतलं आहे. तिथं आहे ना लागायची शक्यता असते, म्हणून त्याला आहे ना एक सोबत एकसारखं हलवत राहायचं आहे. तर त्यामध्ये मी ताक टाकून घेतलं आहे. आपण जे ताक घेतलं होतं ना, आता कसं आहे ना, घरात व्यक्ती किती आहे त्या क्वांटिटीनुसार तुम्ही ताक घेऊ शकतात. आता मी इथं फक्त 2 जण होतो आम्ही, म्हणून एक वाटी ताक घेतलं, ते आम्हाला भरपूर झालं. तर तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार साहित्य यूज करू शकतात. तसं मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये साहित्य दिलेलं आहे आणि सर्व माहिती दिलेली आहे. तुम्ही तिथं जाऊन भेट द्या डिस्क्रिप्शन बॉक्सला आणि तुम्हाला सर्व तिथं मिळून जाणार माहिती. तर बघा, आपली कढी ही आता रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकताय कढीला उकड फुटली आहे. आता ही कढी मी एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. तुम्ही बघू शकता किती गरम गरम आणि आपल्या कढीतून मस्त अशा वाफा पण निघत आहे. तुम्ही ही कढीसोबत तुमचा फराळ एन्जॉय करू शकतात. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सपोर्ट करा. तर मी आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तर तुम्ही या व्हिडिओला शेअर करा आणि कमेंट करा. बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद.